मध खायचे ना?
हा.
गोडे का?
बरं ते खा.
कुठे इथे खडकाव ठेवू, मुंग्या लागतील नाही तर.
हा ठेवू ना. नाही लागणार तू.
नमस्कार मंडळी, मी सागर आणि माझ्यासोबत आज तुषार आलाय. यूट्यूबच्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे, घरी कंटाळा येतो म्हणून आम्ही आज आम्ही आज रानात आलो आहे मोळ शोधायला. आता इथं विहिरीच्या कडेला येऊन थांबलो आहे. ते पाणी जिथं सांडलं आहे ना तिथं मोळाच्या माश्या येतात. तिथं ह्या मोळाच्या माश्या बसल्या आहेत. आता ह्या मोळाच्या माश्या इथं चुंबाईला आल्यात. आता याच्या आधी बरेच पाच दहा मिनटं आम्ही इथं थांबलो आहे आणि बघितलं का बऱ्याचशा माश्या आहेत ना ह्या बाजूला जात आहेत. तर आम्ही आता ह्या बाजूला जाऊन बघणार आहे मोळं दिसतात का. एखादा भेटला तरी बस झाला. उन्हाचा लय तडाखा लागत आहे. इथे समोर झाड आहेत, इथं बघू, इथं भेटला तर ठीक, नाही तर मासं पुढं बघत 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 वर निघत जाऊ. आतमध्ये घुसून भाऊ, आतून बाहेर निघू, असंच वरच्या वाटायला असं आडवा आडवा निघू. हां, गेल्या वर्षी या घरामध्ये काढले होते का मोर आम्ही. चायला राहते ते शंभर का आयला अरे मी पुढं निघून आले. ह्या इथं मागं केवढ्या त्या भेटला बा पहिलाच. आय हो रे, आई ग, आयले ह्याले मोठे रे. अरे अरे हे काढायचं कसं ते सगळ्यांना जाळीच्या आतमध्ये. तर मंडळी पहिला मोळ भेटलाय, बरंच मोठं आहे, मोळी नाही, खांदा बारीक दिसतोय, भरणं मोठं आहे आणि ती चावल अशा अपेक्षा आहे. आता बघू तसंच काढायचं ट्राय करू. जर जास्त चावायला लागली तर मग थोडा गौरीचा धूर करू. सगळ्या खांदा तुटून गेला. एवढं पोळ आहे आणि हा मध चावल्या दोन चार नाकाच्या हाताच्या, इथे एक चावली. तर आता हिला आहे ना चांद्याच्या पानामध्ये ठेवू. आता दुसरा बघू, अजून एक दोन भेटली तर. चला कोयता तिथं ऐकला
होय का? त्यांच्याकडे असेल माझ्याकडे नाही का?
कुठे तुझ्या कोयता होता त्या
त्यांच्याच असेल तिकडे.
जांभळ्यावरचा मोळ काढते ना. एकच कोयता आहे का? कोयता आणलाय तिथं जांभळ्यावर एक पाहिलाय.
म्हणते नाही बापा.
मध खायचे ना?
हा.
कुठे मोळ कुठे
म्हणा तो काढलाय.
कुठे? तिथं वरत्या दिसला का तुला?
कुठं?
दिसला का? दिसला?
नाही.
मी जाऊन आलो, काढून घेऊन आला.
हा.
बारीकच आहे, जास्त काही मोठा नाही. गोडे का?
बरं ते खांदी खोकला या काय.
गोडे का?
<laughs> तर नाना फोटो काढून घेतो.
मी बोलते इथं पाहू, इथं फिक्स मोड राहते. आईला नाही का ह्या गोटी पाहिला का
हा एक आहे.
गावात? अरे हाय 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 ले कॅमेरा ते झुम नाही होणार त्या. ते मोळीन वाटत वाटत आहे. थांब जाऊन येतो लगेच. तुषार ह्या लय जुने रे. आईला एवढा मोठा पोळ आहे आणि एवढासा खांदा. शायला ह्या बारीक मासे चावल्यात का? हा मधाचा पत्ता नाही. संध्याकाळपर्यंत तोंडाचं मारुती होणार आहे. आताच तोंड सुटल्यासारखं वाटत सुटलंय. आणि डोक्यात दोन तीन चावल्यात. इथं इथं येतं बाई इथं. आता नाही इथलं वरच्या त्यांना त्यांना जांभळे भाऊ दिसत नाही काय. सूर्य नेमकी तिकडून झाला तिरून बी पडत आहे. अरे हाय वाटत आहे. आकारानं बारीक आहे हा. मधमाशाच्या पोळ्यात साधारणपणे तीन प्रकारच्या मधमाशा असतात. एक राणी माशी, एका पोळ्यात एकच राणी माशी असते. नव्वद ते पंच्याण्णव टक्के या कामकरी माश्या राहतात, ज्या मध गोळा करायचं काम, मेण बनवायचं काम, राणी माशीला प्रोटेक्शन, पोळ्याचं संरक्षण. आणि त्याच्यात अजून मध नर नर मासे पण असतात, पण त्या त्यांचा उपयोग फक्त राणी माशाचे संन्यास करण्यापुरताच असतो. ना त्या पोळ्या पोळ्याची देखभाल करतात ना मध गोळा करतात. आणि त्यांचं आयुष्य फक्त थोड्या दिवसांसाठी असतं, सहा ते आठ आठवडे. त्याच्यानंतर ते मरून जातात. चला तर मग आता हे पण काढून घेऊ.
बारीक आहे पण पोळं बरं आहे, मध नाही जास्त त्याच्यात. पाच काढली, त्याच्यातून दोन पोळी वरून काढताना तुटून गेली, तर पडून गेली. आता ह्या तीन पोळी आहेत, ह्या येण्याला नेऊन देतो. तिला पोळ्याची भाजी चांगली आवडते, तिच्याकडे नेऊन देतो, ते भाजी करून खाईल. अरे काय गोटा गोळा करते काय ग?
अरे या खाली कोण गेली नाही पाहू.
धर
कुठं ठेवतो बाज्या तुझे ठेवू खडको.
कुठे इथं खडकाव ठेवू, मुंग्या लागतील नाही तर.
हा ठेवू दे. नाही लागणार ठेवू मी जायला लागणार.
एक आहे ना, एक बराच जुना होता त्या चावला गाडीचा.
खावला झालं बाहेर.
हम्म ह्या दोन बारीक होते, ते एकाला मध नव्हती, त्या मोठ्याला तर काहीच नव्हती. त्या बारीकला बारीक बारीक दोन खाली होते.
तरी तू बाहेर येतो होती बरं का इथं कुठं
एक ह्या इथंच खाली होता ना, ह्या याच्यावर ह्या गोटीवर, आणि एक नेवरता आमच्या इथं.
गोटी असं का ज्या जांभळे हो नाही का
हां जांभळे नाही दिसला पहिला कधी तिकडे गेलोच नाही पहिला.
आणि त्या बांधोळ्यात
आता उद्या आता जातो घरी.
झाली का भरती?
झाली भरती, आता चांगला तोंड शोधून घेतला. हे नवीन वाटत आहे, पहिलाच लय चावला, ह्या चावण्यामध्ये झाला. फुगवटा दिसतोय ना, तो मोळाचा खांदा आहे, आम्ही त्याला खांदा म्हणतो. खालचं जे आहे ते पोळ आहे, याला मध आहे. कांद्याची पानं तोडून घेतो दोन तीन. घरून येताना पिशवी नाही आणली. एक एकाचा खांदा जरा तुटलाय, त्या चांद्याच्या पानावर ठेवता येईल. दिवसभरात आज एवढं मध भेटलाय. हे चार मोळाचे खांदे, त्याच्यातला एक तुटला, वरून काढतानाच पडला खाली, तो नाही घेतला याच्यात. चला तर मंडळी आता घरी निघूया, दिवस जात आलाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.